नमो युवा महासंमेलन, राष्ट्रीय नमो युवा महासंमेलन नागपूरला अमरावती रोड युनिव्हर्सिटी ग्राउंडवर एक लक्ष युवांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. या नमो युवा संमेलनाला माननीय नितीन गडकरीजी, देवेंद्र फडणवीसजी, राष्ट्रीय युवा मोर्चाचे अध्यक्ष तेजस्वी सूर्याजी, आमचे सर्व आमदार खासदार आणि मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रातून विदर्भातून अठरा ते पस्तीस वयोगटाचे युवा या महासंमेलनाला येणार आहेत. सोबतच पाच तारखेला माननीय अमित भाई अकरा वाजता अकोला येथे चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला या सहा लोकसभा मतदारसंघाची इलेक्शन मॅनेजमेंट कमिटी आणि कोर कमिटीची बैठक घेणार आहे. दोन वाजता जळगाव येथे माननीय अमित भाई युवकांचं एक महासंमेलन घेणार आहेत आणि सायंकाळी सहा वाजता संभाजीनगरला अमित भाईंची एक जाहीर सभाही आहे. या तीनही कार्यक्रमातून अमित भाईंच्या एकंदरीत महाराष्ट्र प्रवासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या नमो महासंमेलनामध्ये जे युवक आपलं मत मोदीजींना पाठवतील की देशाच्या विकासाकरता काय केलं पाहिजे, युवकांनी काय, युवकांचे सजेशन्स काय आहेत, आणि हे सजेशन जेव्हा आम्ही पाठवू निश्चितपणे येणाऱ्या मॅनिफेस्टोमध्ये, येणाऱ्या जाहीरनाम्यामध्ये हे संपूर्ण मतं विचारात घेतले जातील असा मला विश्वास आहे. आणि म्हणून चोवीस ते एकोणतीसच्या मोदीच्या सरकारने काय करावं याकरता नमो युवा संमेलन, विकसित भारताकरता युवांची भूमिका काय असावी याकरता असलेलं नमो युवा संमेलन, मागच्या दहा वर्षाच्या सरकारने युवकाकरता घेत युवकांकरता घेतलेल्या निर्णयाच्या करता त्याकरताचं युवा महासंमेलन, नमो युवा महा नमो युवा महासंमेलन आणि यातून आपल्याला देशाच्या विकासामध्ये युवकांची भागीदारी याकरताचं नमो युवा महासंमेलन असं या महासंमेलनाला नागपूरमध्ये युवकांची मोठी उपस्थिती राहणार आहे.